बजाजनगरमध्ये काल चोरीची घटना ताजी असताना आज पुन्हा बजाजनगरमध्ये चोरट्यांनी पाच शटर उचकटून चोरी झाल्याची घटना दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बजाजनगरमध्ये जय भवानीमधील काल चोरीची घटना ताजी असताना आज पुन्हा चोरट्यांनी सिडकोमधील देवगिरी नगरमध्ये संतोष गोविंद कदम यांचे किराणा दुकानामधून चार ते पाच हजार रुपये चोरी झाल्याचे कदम यांनी सांगितले आहे. बाजूलाच असलेले रवी अप्पासाहेब जाधव यांचे तुळजाई मेडिकल लोकमान्य चौक येथील देवगिरी सुपर मार्केट उचकटून चोरीचा प्रयत्न केला, तर सागर पितांबर शिंदे यांचे मातोश्री मेडिकलमधून रोख आठ ते दहा हजार आणि कम्प्युटर चोरी झाल्याचे शिंदे यांनी सांगितले. तर प्रसन्न एंटरप्राइजेस या दुकानातील आठ ते दहा मोबाईल रोख दहा हजार असे जवळपास दोन लाखाचा मुद्देमाल चोरी झाल्याचे प्रमोद मुनोत यांनी सांगितले. या सर्व घटनांचा पोलीस तपास करत आहे. सिडको वाळूज महानगरमध्ये पोलीस चौकीची मागणी होत आहे. वाळूज महानगरातील वाढत्या घटना बघता नागरिकांनी पोलीस चौकीची मागणी केली आहे. महिलांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी यावर लक्ष द्यावे अशी मागणी येथील महिलांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केली आहे.
चोरीच्या घटना सध्या तुमच्या परिसरात वाढते, काय मागणी काय आहे तुमची?
आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की जर म्हणजे इथे पुरुष असो किंवा स्त्री असो, समाजामध्ये प्रत्येकाला निर्भयपणे राहण्याचं एक स्वातंत्र्य पाहिजे. जर आज आमच्यासारख्या महिला उद्योजिका जर या समाजामध्ये जर पुढे जाण्याचा प्रयत्न करताय, पण जर अशा घटना जर समाजामध्ये येत राहिल्या आणि आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात जर येत राहिल्या तर मला नाही वाटत की कुठलीही स्त्री असो किंवा कुठलाही पुरुष असो इतक्या म्हणजे निर्भयपणे काम करू शकेल किंवा त्यांच्या व्यवसायाला पुढे ते वाटचाल देऊ शकतील किंवा कुठल्याही कामाला प्रगतीला त्यांच्या पुढे वाटचाल मिळणार.
मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की आम्ही आमचा व्यवसाय निर्भयपणे पुढे गेला पाहिजे, याच्यासाठी आम्हाला सगळ्यात मेन प्रशासनाच्या सपोर्टची गरज आहे आणि त्यांनी याच्या सुरक्षेमध्ये काहीतरी वाढ करायला हवी असं मला वाटतं. आणि अतिशय क्षुल्लक आणि म्हणजे खालच्या थराची गोष्ट झाल्यासारखं असं मला वाटतं. आणि जर प्रशासन असं म्हणतंय की आमची याच्यावरती नजर आहे किंवा मग होतंय, पण जो एरिया आहे सुशिक्षित आणि उच्चवर्गीय लोकांचा एरिया आहे आणि तरी सुद्धा अशी घटना घडते म्हणजे खूप निंदनीय घटना.
ओके, स्टार्ट.
मी रवी जाधव, तुळजाई मेडिकल स्टोअरमध्ये. पोलिसांना एकशे बाराला कॉल केला पाच वाजता. पोलीस त्याच्यानंतर अर्ध्या तासाने आम्हाला दोनदा विचारलं त्यांनी, ॲड्रेस कुठे आहे कन्फर्म सांगा. अर्धा तास लावला यायला. त्यांनी ॲड्रेस मशानभूमी सांगितलं, त्यांना देवगिरीनगर सांगितलं. ते म्हणतात कुठं आलं आहे सिडकोमध्ये. त्यांना सिडको गार्डन सांगितलं. त्यानंतर ते पंधरा ते वीस मिनिटानंतर आले.
काय मागणी काय?
मागणी त्यांनी लवकरात लवकर त्या चोरांना पकडून कारवाई करावी.
नमस्कार, मी नागेश लखनलाल कोकलारे, शिवसेना प्रसिद्धी प्रमुख, सिडकोमधून बोलतोय.
तुम्ही बघताय की काल दो गेल्या दोन तीन दिवसापासून चोरीचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे. आणि कालचेच डे कालच्या तारखेला जर बघितलं तर आपण जय भवन चौकामध्ये जवळपास एक तीन ते चार दुकानं फोडण्यात आलेले आहे. आणि आज परत मोठ्या देवी चौकामध्ये पण चार पाच दुकानं फोडण्यात आले आणि आमच्या सिडकोमध्ये पण एक मेडिकल आणि तुम्ही मागं बघताय ते डेली नीड्स असं शॉप फोडण्यात आलेलं आहे. तर नेमकं मला हेच कळत नाही पोलीस नेमकं करतात काय. आणि एक तर पहिलेच बेरोजगारीचे जास्त प्रमाण झालेलं आहे, लोकांना काम धंदे नाही भेटत आहे. इथं आम्ही आठ बारा घंटे काम करतोय आणि जर असे एकदम आणि पहाटे आम्ही सी सी टी व्ही बघितले तर तीन ते चारचा टायमिंग आहे चोरीचा, म्हणजे चारचं चारला आम्ही स्वतः कामाला म्हणजे काही लोक कामाला जातात. नेमकं हेच कळत नाही आहे की एकदम भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आता इथं काही लेडीज सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, जेंट्स जातात, वयस्कर वृद्ध जातात, त्यांना पण कदाचित एक भीतीचं वातावरण आज इथं निर्माण झालेलं आहे. माझी तरी प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर जितके पोलीस फौजफाटा तयार करण्यात येईल तेवढं तुम्ही टीम तयार करा. आणि जे आरोपी आहे, इन मीन दोनच आरोपी आहे, आम्ही सी सी टी व्हीमध्ये मी बघितले चार पाच ठिकाणचे दोनच आरोपी मुलंच आहे असं त्याच्यामध्ये कळतंय. पण नेमकं पोलीसवाले का त्यांना पकडत नाही, का त्यांना अपयश येते? लवकरात लवकर त्यांना जितके लवकर होईल तितके लवकर पकडण्यात यावे आणि जे ज्यांचं जे काही नुकसान झालेले आहे ते त्यांना भरून देण्यात यावे. कारण की हे तुम्ही जे मागं शॉप बघताय हे एक कदम म्हणून आजोबाचं आहे. आज तर मला त्यांना सांगा, त्यांना एक तर सकाळी बीपीच्या गोळ्या दिलेल्या देण्यात आले असं मला त्यांच्या मुलाकडूनच कळालेलं आहे. नेमकं त्या बाबांनी करायचं काय, त्यांना न्याय भेटला पाहिजे हीच विनंती आमची महाराष्ट्र पोलिसांना राहील. आणि लवकरात लवकर याच्यावर काहीतरी पायबंदा घालून आम्हाला जेवढं होईल तेवढं संरक्षण देण्यात.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj Mahanagar.